नमस्कार, मी डॉक्टर हिरालाल पवार, हृदयरोग तज्ज्ञ, नाशिक. आज मी आपल्याशी एका महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहे. बऱ्याच वेळेला आपल्या घरामध्ये, फॅमिलीमध्ये जे वयस्कर लोक असतात, तर ते देवदर्शनासाठी बऱ्याच वेळेला लाँग टूरवर जातात. बद्रीनाथ, केदारनाथ, नर्मदा परिक्रमा किंवा वेगवेगळे अयोध्या किंवा वेगवेगळ्या देवदर्शनासाठी जात असतात. तर अशा वेळेस ज्यावेळेस देवदर्शनासाठी हे लोक जातात, त्यांचे वय 60च्या पुढे असते, 65च्या पुढे असते, रिटायर झालेले लोक असतात आणि त्यांना बऱ्याच वेळेला डायबिटीज, ब्लड प्रेशर, हायपरटेन्शन म्हणजे बरेच आजार असतात. तर मला असं वाटतं की ज्यावेळेस आपल्या घरातल्या वयस्कर लोकांना टूरवर पाठवायचं असेल, तर त्यांना पाठवण्याआधी त्यांचा एक पूर्ण बॉडी चेकअप करून घेणं अत्यंत गरजेचं असणार आहे. कारण त्यामध्ये त्यांचे शुगर्स कंट्रोल आहेत का, त्यांचा ब्लड प्रेशर कंट्रोल आहेत का, त्यांचं स्ट्रेस टेस्ट व्यवस्थित आहे का, हृदयाचा काही त्रास त्यांना आहे का, आणि या सगळ्या गोष्टी आपल्याला जाणून घेणं अत्यंत गरजेचं आहे. कारण खूप लांबच्या प्रवासाला ज्यावेळेस हे लोक जातात, त्यावेळेस आपण तिथे नसतो आणि अननेसेसरी काही कॉम्प्लिकेशन झाले तर खूप मोठा ट्रॉमा त्या फॅमिलीला सहन करावा लागतो. त्यामुळे याचं एक छोटं उदाहरण मी तुम्हाला देईल. समजा आपल्याला जर कुठं लांब प्रवासाला 1000 किलोमीटर, 500 किलोमीटर जायचं असेल आणि आपण आपली गाडी घेऊन जाणार असू, तर आपण लगेच सांगतो की नाही, या गाडीला, ड्रायव्हरला आपण सांगतो की गाडी व्यवस्थित सर्व्हिसिंग करून घ्या, गाडीचे टायर चेक करा, नाही तर टायर बदलून घ्या, ऑइल चेक करून घ्या. या सगळ्या गोष्टी आपण इन्स्ट्रक्शन देतो. आपण दूरच्या प्रवासाला जाताना गाडीची पूर्ण काळजी घेतो, कारण गाडीनी दगा फटका द्यायला नको. तर आपलं शरीरसुद्धा एक प्रकारचं इंजिन आहे, एक प्रकारचं मशीन आहे. त्यामुळे लांबच्या प्रवासाला ज्यावेळेस वयस्कर लोक जात असतील, तर त्यांनी हेल्थ चेकअप करून गेलेलं कधीही चांगलं. त्यामुळे होणाऱ्या संभाव्य धोक्यांपासून आपण वाचवू शकतो. धन्यवाद.